नमस्कार, मी मनीषा रानडे, कुमारी गुंजन रानडेची आई. माझी मुलगी उदय गट आणि प्रभात गट या शा वर्गात आहे. माझी मुलगी समग्र विकास गुरुकुल या शाळेत शिकत आहे. आम्ही या शाळेत माझ्या मुलीचं नाव जेव्हा नोंदवलं तेव्हा आम्ही मुख्याध्यापिका अ, पुराणिक ताई यांना तिच्याबद्दल सगळं कानावर घातलं. तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की माझी मुलगी कम्युनिकेशन करत नाही, कोणाशी बोलत नाही, ॲक्टिव्ह नाही आहे. बाहेरून माणसं घरी आली तर ती बेडरूममध्ये वगैरे जाऊन लपून बसते. तिला असा कॉन्फिडन्स नाही आहे, कोणाशी कसं बोलायचं, काय वागायचं, कशी वाक्य तयार करायची, हे सगळं आम्ही पुराणिक ताईंच्या कानावर घातले. त्यांनी आम्हाला एकदा जाऊनच त्या बोलल्या, एकदा जाऊन तुम्ही अ, लक्ष्मीताई आणि संगीताताई यांना जाऊन भेटा, त्या तुम्हाला या याबद्दल माहिती देतील. तेव्हा आम्ही लक्ष्मीताई आणि संगीताताईंजवळ जाऊन मिळालो, भेटलो. तेव्हा आम्हाला त्यांनी सांगितले की तुमची मुलगी गुंजन ही बोलेल, हसेल, खेळेल, मुलांमध्ये रमेल, सगळं करेल. फक्त तिला तुम्ही पाठवा, आम्ही तिची काळजी घेऊ आणि तिला सगळं शिकवू. या मुलांमध्ये राहून ती सगळं बोलायला, चालायला सगळं शिकेल आणि कम्युनिकेशन करायला तर पहिले शिकेल. मग आम्ही तिला ह्या शाळेमध्ये टाकले. उदय गटामध्ये टाकल्यावर ती खूप रडली, पण ती नंतर ताईने तिला सांभाळून घेतले. काही दिवसामध्ये ताईने तिच्यामध्ये बदल बघितला आणि तो आम्हालाही सांगितला आणि तो थोडा थोडा आम्हालाही घरी दिसला की थोडं थोडं ती बोलते, वाक्य तयार करते, कळकळत नकळत काय होईना पण बोलते. हळूहळू तिच्यामध्ये बदल होत गेले. उदय गटाचं व- वर्ष संपत आलं तसं माझी मुलीनी गॅदरिंगमध्येही भाग घेतला. तिथेही स्टेजवर जाऊन तिने डान्स केला. हे बघून आम्हाला खूप आवडलं की तिच्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स थोडाफार काय होईना पण आला. ते वर्ष संपले आणि मग आम्ही प्रभात गटामध्ये तिचं ॲडमिशन केलं. प्रभात गटामध्येही संगीताताई आणि लक्ष्मीताईच होत्या. त्यांनी तिची काळजी तेव्हाही घेतली. तेव्हाही त्यांनी तिला बोलण्यासाठी उत्साही केले आणि ती खरंच बोलायला लागली. शाळेत ज्या प्रार्थना होतात त्या ती आम्हाला हळूहळू घरी सांगायला लागली. शाळेत काय होतं ते हळूहळू आम्हाला सगळं ती घरी सांगायला लागली. शाळेत आज काय झालं, आई आज काय केलं, आज काय डबा खाल्ला, आज ताईंनी काय शिकवलं, आज ताईंनी नखं बघितली, आज ताईंनी काय प्रेम केलं, आज ताईंनी काय खेळ खेळायला दिले, हे सर्व ती मला येऊन सांगायला लागली. तेव्हा आम्हाला हळूहळू तिच्यामध्ये रिझल्ट दिसायला लागला. हे सगळं आमच्या पंच समग्र विकास गुरुकुल शाळेमुळे घडून आले आणि आमच्या संगीताताई, लक्ष्मीताईंमुळे घडून आले. जी मुलगी कधीच कोणाशी बोलायची नाही ती मुलगी आज आमच्या घरी पाहुणे आले तर शाळेचं नाव सांगते, त्यांच्या पाया पडते, आज मी शाळेत काय केलं तेही सांगते, माझ्या ताई कोण आहेत हेही सांगते, नकळत काय नाही कळकळत काय नाही पण सांगते. आम्हाला हा बदल बघून खूप आवडला. आम्ही हे ताईंच्याही कानावर घातले. तेव्हा ताई बोलल्या की ती शाळेतही बोलते, मस्ती करते, खूप बल बोलते की अक्षरशः आम्हाला ओरडावं लागते की गुंजन शांत बस, असं तिचं ख- खोडकरपणा सुरू आहे. त्यामुळे ताईही खूप खुश आहेत, आम्हीही आहे. आम्हाला हा बदल खूप छान वाटला आणि हे सगळं फक्त आणि फक्त आपल्या गुरुकुल शाळेमुळे झालेले आहे. आणि संगीता ताई आणि लक्ष्मीताईंनी जो आम्हाला प्रोत्साहन दिले आणि माझ्या मुलीमध्ये जो बदल घडवून आणला त्यासाठी त्यांना खूप खूप धन्यवाद आणि आपल्या शाळेलाही धन्यवाद आणि आपल्या पुराणिक ताईंनाही धन्यवाद. Thank you.